दर्यापूर तालुक्यातील खल्लार गावात ज्ञानेश्वर जुमळे यांच्या कुटुंबात गौरीपूजनाची परंपरा काही वर्षापासून सुरू आहे. ही परंपरा आता तिसऱ्या पिढीत पोहोचली असून संपूर्ण जुमळे कुटुंब या कार्यक्रमासाठी एकत्रित येत आहे. गौरीपूजनाच्या निमित्ताने नातेवाईक सर्व एकत्र येतात, जे एक प्रकारच्या पारंपरिक उत्सवासारखे वातावरण निर्माण होते. या कार्यक्रमात फक्त खल्लार गावातील लोकच नव्हे तर पंचकोशीतील नागरिकही महाप्रसाद घेण्यासाठी सहभागी होतात. गौरीपूजनाच्या दिवशी सर्वधर्म समभाव व एकतेचा संदेश सर्वांना दिला जातो. जुमळे कुटुंबियांच्या नेतृत्वाखाली हा उत्सव आनंदाने आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. या महाप्रसादात संपूर्ण गावातील नागरिक सामील होतात, जे या परंपरेला सामाजिक आणि सांस्कृतिक दृष्टीने महत्त्व देतात. जुमळे कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार ही परंपरा आपल्या कुटुंबात एक शुभ लग्नासारखा महत्त्वाचा कार्यक्रम म्हणून साजरी केली जाते आणि तिसऱ्या पिढीने ही परंपरा पुढे नेण्यास सुरुवात केली आहे. गौरीपूजनाच्या या कार्यक्रमामुळे केवळ धार्मिक उत्सवच नव्हे तर सामाजिक एकता, नातेवाईकांची भेट आणि गावाच्या संस्कृतीची जपणूक आहे.